करण्याची वेळ जी येते ना, त्यासाठी अजून तुम्ही लोकांनी एक गोष्ट केली, ते जे पण काय आपण हे करतो की नाही, अभिषेक वगैरे, त्या अभिषेकामध्ये साखर, दही, हळद मिक्स करतो, त्याची केमिकल रिॲक्शन येते आणि म्हणून ती जी झीज होते.
हं. हो, हो. हं.
तर सर्व ठिकाणी काय करतात की पूजा करायची ती तिथं न करता बाहेर इथे एक वेगळं हे ठेवायचं, मोठी परात ठेवायची, त्या परातीमध्ये पिंड ठेवायची आणि इथं करावी, तिथे काय करू नका. तिथं करण्याने ही झीज होत राहणार.
हं, हं.
ती झीज व्हायची नसेल तर तिथं तुम्ही जे आहे त्या स्वरूपात ठेवा. ते केळी, पेढा, साखर हे तिथं बंद करू शकता.
हं.
पण आता त्याची लोकांची श्रद्धा आहे, तर ती श्रद्धा आहे, पण ती श्रद्धेत असा बदल करा की ते ह्याची काय म्हणतात, उत्सव मूर्ती जशी असते तशी ही पूजा मूर्ती वेगळी बनवायची आणि त्याच्यावर करायचं.
लोक हां, लोकांची हो. बरं.
लोकांच्या श्रद्धेशी आपल्याला काय मुद्दा नाही, पण दोन्हीचं कॉम्बिनेशन कसं होईल, तिथं करायच्या ऐवजी जर तुम्ही इथे बाहेर केलं, आता तुम्ही ह्याला गेला कोल्हापूरला, तर तिथं पण आत काय करू देत नाही, बाहेर ते तुमच्या सगळ्या पूजा घालू देतात, त्यांच्याकडे ते हे असतं, त्याच्यावर ते करतात ना.
हो. हं.
आपण दुसरं पण म्हणतो ना, हिंदू धर्मात देव चराचरात आहे, मग देव तिथं आहे आणि देव इथं पण आहे.
हं. हो.
त्यामुळे हिथं असेल तर ते त्याचं रक्षण करा. तुम्ही त्याच्यावर जर हे सगळं करत बसला, हळद, कुंकू, साखर सगळं घालत, तर त्याची झीज होणार आणि तुम्ही म्हणणार याच्यावर उपाय, मग नवीन उपाय आपल्या आपण एवढं तर मान्य करायला पाहिजे की आपल्या पूर्वज आपण हुशार नाही. हे.